मला असं वाटतं की आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही.
आज
सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
प्रभात रचनेच्या आज आक्षेपावरती सुनावणी होती आणि आज ठाकरे गट आणि
एकत्र काम करतात, काय सांगाल? म्हणजे कालपासून म्हणतात आणि.
मला असं वाटतं की आत्ता ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या गोष्टी ठाण्यात चुकीच्या चालू आहेत, या सगळ्यांचाच विरोध आम्ही दोघं एकत्र येऊन करणार आहोत आणि त्यांना जे काही ठाण्यात आम्हाला विरोध करणारे कोणी नाही, सो याच्या पुढे ठाण्यात विरोधक प्रचंड ताकदीने तुम्हाला विरोध करतील, तुमचा भ्रष्टाचार लोकांसमोर आणतील, तुम्ही खाल्लेले पैसे लोकांसमोर आणतील, तुम्ही ज्या पद्धतीने नगरसेवक फोडताय, नगरसेवक चोरताय हे आम्ही लोकांसमोर आणू आणि ठाणेकर आमच्यावर विश्वास ठेवतील एवढी आम्हाला पूर्ण खात्री आहे.